महिलांच्या सुरक्षिततेबाबत मुंबई तशी इतर शहरांच्या तुलनेत अधिक सुरक्षित समजली जाते, पण या शहराच्या बाबतीत एक डोळे उघडणारी आकडेवारी समोर आली आहे. अल्पवयीन मुली बेपत्ता आणि त्यांचं अपहरण होण्याचं प्रमाण मुंबईत लक्षणीय दिसून येत आहे. अर्थात मुंबई पोलिसांनी यातील अनेक प्रकरणांचा छडा देखील लावलाय, पण अजूनही 105 अल्पवयीन मुलींच्या बेपत्ता होण्यामागचं गूढ कायम आहे आणि पोलीस या प्रकरणांचा तपास करत आहेत. मुंबईतून गेल्या 11 महिन्यात 1025 अल्पवयीन मुलींसह 4 तरुणींच्या अपहरणाची नोंद केली गेली. यापैकी 105 जणींचा शोध अजूनही लागलेला नाही. अल्पवयीन मुली बेपत्ता होण्याची गेल्या 3 वर्षातील आकडेवारी पाहूयात. 2022 मध्ये 1155 अल्पवयीन मुली बेपत्ता असल्याची नोंद झाली होती. त्यापैकी सर्वच्या सर्व प्रकरणांमध्ये मुलींचा शोध लागला होता. 2023 मध्ये 1157 अल्पवयीन मुली बेपत्ता असल्याची नोंद झाली. त्यापैकी 1087 मुलींचा शोध लागला. 2024 मध्ये 1129 प्रकरणांची नोंद झाली आणि यापैकी 1125 मुलींचा शोध लागलाय. आता ही झाली अल्पवयीन मुलींच्या बेपत्ता होण्याची आकडेवारी. मुंबई पोलिसांच्या माहितीनुसार जानेवारी ते नोव्हेंबर 2024 मध्ये महिलांसंबंधित एकूण 5827 गुन्हे नोंदवण्यात आले. यातील 5376 गुन्ह्यांची उकल करण्यात पोलिसांना यश आलं. पण गेल्या वर्षीच्या तुलनेत याच 11 महिन्यांतील दाखल गुन्ह्यांमध्ये 400ने वाढ नोंदवली गेली आहे. बरं, जानेवारी ते नोव्हेंबर या 11 महिन्यात लैंगिक अत्याचाराच्या 958 घटना घडल्या. यात सर्वाधिक 565 घटना अल्पवयीन मुलींसंबंधित आहेत, तर 1129 जणींच्या अपहरणाची नोंद केली गेली आहे. अल्पवयीन मुली बेपत्ता होण्यामागची नेमकी कारणं काय आहेत याचीही माहिती लक्ष वेधून घेणारी ठरते. कुठे फूस लावून तर कुठे प्रेम प्रकरणामध्ये मुली बेपत्ता किंवा त्यांचं अपहरण केलं गेलंय. तपासात समोर आलेल्या माहितीनुसार यातील बहुतांश मुली प्रेम प्रकरणातून पसार होतात, तर त्यातील काहींना फूस लावून पळवून नेण्याच्याही घटना समोर आल्या आहेत. तर काही प्रकरणांमध्ये क्षुल्लक कारणातून घर सोडण्याच्या घटनाही घडल्या आहेत. महत्त्वाची बाब म्हणजे अनेक प्रकरणांमध्ये आरोपी मुलगाही अल्पवयीन असल्याचं पोलीस कारवाईत समोर आलंय. पोलिसांकडून ऑपरेशन मुस्कान. बेपत्ता होणाऱ्यांमध्ये इयत्ता 5वी आणि 7वीत शिकणाऱ्या मुलींना लग्नाचे आमिष दाखवून जाळ्यात ओढण्यात येत आहे. यामध्ये काही जणी गर्भवती राहिल्यानंतर प्रकार उघडकीस आल्याचंही समोर आलंय. तर अशाच प्रकारे विविध कारणांनी बेपत्ता झालेल्या मुलांच्या शोधासाठी पोलिसांकडून ऑपरेशन मुस्कान राबवण्यात येत आहे. मुंबई पोलिसांकडून या घटनांची गंभीर दखल घेतली जात असली तरी अशा घटनांमध्ये होणारी वाढ नक्कीच काळजीची बाब म्हणावी लागेल. तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये जरूर नमूद करा. मुंबईशी निगडीत बातम्या अपडेटसाठी लोकमत मुंबईचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक आणि इन्स्टा पेज फॉलो करा.